बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण पाच लाख आर सी आय जे ग्राहक आहेत, म्हणजे घरगुती, औद्योगिक आणि वाणिज्य ग्राहकांची संख्या पाच लाख आहे आणि या पाच लाख ग्राहक ग्राहकांकडे साधारणतः एकशे अठरा कोटी रुपये आपले चालू थकबाकी जी आहे ती आहे. आणि जे त्यामध्ये जे पब्लिक सर्व्हिसेस आहेत, म्हणजे गव्हर्मेंट ऑफिस आहेत, गव्हर्मेंट ऑफिसकडे आपले पंधराशे चोवीस कंझ्युमर्स आहेत, त्यांच्याकडे एक कोटी सदुसष्ट लाख रुपये थकबाकी आहे. जे पाणी पुरवठा आहे, पाणी पुरवठ्याच्या कनेक्शनमध्ये तेहतीस सॉरी चौदाशे सत्त्याऐंशी रुरल कनेक्शन आहेत पाणी पुरवठ्याचे ग्रामीण भागात आणि त्यांच्याकडे त्र्याऐंशी कोटी एवढी थकबाकी आहे. जे शहरी पाणी पुरवठा आहे ते तेहतीस कनेक्शन आहे आणि तेहतीस कनेक्शनमध्ये आठ कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये थकबाकी आहे. अशी एकूण जिल्ह्याची तीनशे एक्क्याऐंशी कोटी रुपये थकबाकी आहे.
वसुलीसाठी काय रिस्पॉन्स मिळतो वसुली?
आता वसुलीसाठी आपण ग्राहकांना पंधरा दिवसाची नोटीस देऊन पंधरा दिवसाचा म्हणजे त्यांचं बिल ड्यू झाल्यानंतर पंधरा दिवसाचा आपण पिरियड देतोच नियमाप्रमाणे, पण त्या त्या त्यानंतरही जर ग्राहकाचा रिस्पॉन्स नाही आला तर शेवटी मग आम्हाला प्रत्यक्ष ग्राहकांना भेट देऊन जर त्यांनी बिल द्यायला नकारच दिला तर मग शेवटी वीज पुरवठा खंडित करल्याशिवाय दुसरा पर्याय राहत नाही.
सध्या काय आवाहन कराल ग्राहकांना?
आता ग्राहकांना हेच आव्हान आहे की महावितरणनं वीज पुरवठा खंडित करायच्या मोहिमा चालू केलेल्या आहेत पूर्ण रिकव्हरी होण्यासाठी. त्यामुळे प्रत्येक ग्राहकाने त्याच्याकडे जी असलेली थकबाकी आहे ती वेळेत भरावी व महावितरणला सहकार्य करावं.